MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महायुतीत घेण्याची गरज नसल्याचं मत व्यक्त केलंय. नाशिकमधील पत्रकार परिषदेत त्यांनी हे मत व्यक्त केलं असून त्यांनी राज ठाकरेंवरही आपल्या खास शैलीत निशाणा साधलाय. आठवलेंनी यावेळी उद्धव ठाकरेंवरही टीका केली, तसेच ईव्हीएमच्या विषयांवरून विरोधकांनाही खडेबोल सुनावले. नाशिक दौरा आणि महायुतीच्या विजयावर भाष्य. नाशिक विधानसभा निवडणुकीनंतर नाशिक दौऱ्यावर आलोय. लोकसभेला आमचा तोटा झाला, पण विधानसभेला मोठं यश मिळालंय. नाशिक जिल्ह्यातील 15पैकी 14 जागांवर युतीनं विजय मिळवला. मागील काळात युती सरकारनं चांगले निर्णय घेतले, त्यात लाडकी बहीण योजना यशस्वी ठरली, असं आठवले म्हणाले. तसेच विरोधकांवर निशाणा साधताना आठवलेंनी विरोधक संविधान राजकारणात आणत आहे, पण संविधान कोणाच्या बापाच्या बापाला बदलता येणार नाही, असा टोला लगावला. विधानसभा निवडणुकीबद्दल आणि नंतरच्या घडामोडींबद्दल आठवलेंनी भाष्य केलं. या विधानसभा निवडणुकीत मोठं यश आम्हाला मिळालं. मुख्यमंत्री पदावरूनचा वाद आघाडीत होता, आमच्यात याबाबत कोणताच वाद नव्हता, असंही आठवले म्हणाले. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे यांनी शपथ घेतली आहे. एकनाथ शिंदे हे नाराज नव्हते. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलो. मंत्रिमंडळ विस्तारात रिपब्लिकन पक्षाला मंत्रिमंडळ विस्तारात स्थान मिळावं, महामंडळ मिळावं आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युतीनं एकत्र लढावं, सोबत आम्ही आहोत, आम्हाला पण योग्य जागा मिळाव्या अशी आमची मागणी आहे, असं आठवलेंनी आवर्जून नमूद केलं. राज ठाकरेंवर खोचक टीका. मनसेबद्दल बोलताना रामदास आठवलेंनी राज ठाकरे यांची हवा या निवडणुकीत गेली असा टोला लगावला. आमच्याशिवाय सरकार येणार नाही असं राज ठाकरे बोलले होते. त्यांच्या सभेला गर्दी होती पण जागा येत नाहीत. राज ठाकरे युतीत येतील असं वाटत नाही. मी आहे तर त्याची काय गरज, असा खोचक सवाल आठवलेंनी उपस्थित केलाय. पुढे बोलताना राज ठाकरे यांनी महायुतीत घेणं योग्य ठरणार नाही, मुस्लिम विरोधी भूमिका घेणं योग्य नाही, असंही आठवले म्हणाले. शिवसेनेतून बाहेर पडून त्यांनी आपले रंग बदलले, त्यात भगवे, निळा, हिरवा रंग होता, पण आता त्यांनी भगवा रंग हातात घेतलाय. भगव्या रंगाचा अर्थ महान आहे. भाजपचा हिंदुत्वाचा नारा मुस्लिम विरोधी नाही, जे मुस्लिम पाकिस्तान देशाला बळ देतात त्यांच्या विरोधी आम्ही आहोत. मुस्लिम आपले बांधवच आहेत, बटेंगे तो कटेंगे असं योगीजी बोलले होते, मात्र त्याचा अर्थ मोदींना पाठिंबा देणाऱ्यांनी एकत्र यावे असा होता, असंही आठवले म्हणाले. उद्धव ठाकरेंनाही टोला. पराभूत उद्धव ठाकरेंच्या जिवारी लागला, ते राहील किंवा आम्ही राहू अशी धमकी देऊन चालत नाही. त्यांनी चूक केली युतीतून बाहेर पडून, खोकेबाज, गद्दार असं बोलूनच शिंदे यांना जास्त जागा मिळाल्या. शपथविधीला परंपरा म्हणून विरोधकांनी येणं गरजेचं होतं. आमदार शपथ घेत नाहीत हे पण चुकीचं आहे. मग काल का नाही तर आज आमदार शपथ का घेत आहेत, असा सवाल आठवलेंनी उपस्थित केला.
ईव्हीएमवरून सुनावलं. विरोधकांना माझं आवाहन, रडीचा डाव खेळू नका. ईव्हीएम खराब म्हणणाऱ्यांचं डोकं खराब आहे. लोकशाहीचा अपमान करू नका. आम्ही काँग्रेस काळात नाही म्हटलो ईव्हीएम खराब आहे. वाढीव मतदार आले ते वेळच्या आत मतदान केंद्रावर आले होते, असं आठवले म्हणाले. पुढे बोलताना आठवलेंनी मारकडवाडी आंदोलनावर भाष्य केलं. लोकांचं जे म्हणणं असेल त्यावर चौकशी व्हावी. एखादं मशीन खराब असू शकतं, त्यामुळे शंका सर्व ठिकाणी नको, असं आठवलेंनी म्हटलं. ईव्हीएममधील काँग्रेस काळातच आले आहेत. निवडणूक आयोगानं यावर निर्णय घ्यावा. लोकसभेला जास्त जागा मिळाल्या तेव्हा ईव्हीएम खराब नव्हते का? आता आम्हाला जास्त जागा मिळाल्यानंतर त्यावर तुम्ही आत्मपरीक्षण करावं, असा सल्ला आठवलेंनी दिलेला आहे.